नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? पुन्हा एकदा तुमचं मी आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करूया आजच्या आपल्या या नवीन रेसिपीला. तर तुम्हाला कोथिंबीर पाहून रेसिपीचं नाव कळलंच असेल, हो अगदी बरोबर ओळखलं. तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी, आपल्या महाराष्ट्राची फेवरेट रेसिपी कोथिंबीर वडीची. तर एक जुडी कोथिंबीर मी छान अशी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि आता आपण ही कोथिंबीर धुवूनसुद्धा घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आपण पाणी नितळायला ठेवलेले आहे. तर कोथिंबीर वडीसाठी लागणारा आता आपण हा मसाला करतोय. ही एक मिरची मी तुम्हाला दाखवली कारण ह्याची साईज जी आहे ती मिरचीची अगदी लहान आहे, त्यामुळे मी इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या अशा मधून तोडून दोन भागामध्ये करून घेतलेल्या आहेत. तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि आता आपण घालूया दीड चमचा, म्हणजे पोहेचा दीड चमचा आपण जिरं घालून घेत आहोत. कोथिंबीर वडीला लसूण आणि जिऱ्याची टेस्ट छान लागते, त्यामुळे आपल्याला थोडंसं लसूण आणि जिऱ्याचं प्रमाण जास्त वापरायचं असतं. तर आता आपण अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि हे थोडंसं पाणी ॲड करून आपण हे मिक्सरला छान असं मस्त बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता आपली कोथिंबीरचं पाणी नितळून झालेलं आहे. आता आपण ही कोथिंबीर चिरून घेऊया. छान अशी मस्त बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीरीच्या थोड्याशा ज्या कोवळ्या दांड्या होत्या त्यासुद्धा घेतलेल्या आहेत, कारण कोथिंबीरीची जुडीच आपली कोवळी होती जरा, तर कोवळ्या दांड्यांची कोथिंबीर आहे त्यामुळे मी दांड्यासहित कोथिंबीर घेतलेली आहे. जर जाड दांड्यांची कोथिंबीर असेल तर तुम्ही त्याची पानं पानं घेऊ शकता, पण कोवळी कोथिंबीर असेल तर त्याच्या दांड्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. तर कोथिंबीर आपली पूर्ण चिरून झालेली आहे, ती आता आपण परातीमध्ये काढून घेतलेली आहे, कारण आता आपल्याला परातीमध्ये पीठ मळायचं आहे. तर इथे आपण घेतोय ज्वारीचं पीठ. तर एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अजून एक अर्धा कप आपण ज्वारीचं पीठ घेऊया, म्हणजे दीड कप आपण ज्वारीचं पीठ घेणार आहोत. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. बाजरीच्या पिठामध्ये सुद्धा अगदी छान मस्त खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या होतात आणि आपल्या या ज्वारीच्या पिठामध्ये सुद्धा अगदी छान वडी तयार होते. तर त्याबरोबर आपण इथे एक कप बेसन पीठ ॲड केलेलं आहे. एक कप बेसन पीठ आणि दीड कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता एक पळी आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून घेतलं म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि वडी खाताना अगदी मस्त खुसखुशीत होईल. तर आता आपण हा हिरवा जो मसाला वाटून घेतलेला आहे लसूण, मिरची आणि जिरेचा, तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता हे भांडं आपण फक्त धुवून थोडंसं जे पाणी आहे तेच घालणार आहे भांडं धुवून, हा एवढंच, याच्यापेक्षा जास्तीचं पाणी आपण नाही घालणार. आता इथे तुम्ही अजिबात पाणी न घालता अगोदर हे पूर्ण कोथिंबीर आणि हे पीठ आणि हे जे मसाल्याचं पाणी मसाला व्यवस्थित असा पूर्ण मळून घ्यायचा आहे. अजिबात त्याच्यामध्ये पाणी ॲड न करता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीरसुद्धा ओली असते, तिलासुद्धा पाणी असतं आणि आपण अगोदर पाणी घातलं तर पीठ आपलं पातळ होण्याची शक्यता असते. तर तुम्हाला या पिठामध्ये अजून ओवा घालायचा असेल तर तुम्ही ओवा घालू शकता. पांढरे तीळ घालायचे असतील तर पांढरे तीळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मी आत याला फक्त लसूण मिरची आणि कोथिंबीर हेच वापरलेलं आहे, जिरं जास्तीचं काही घातलं नाही. तुम्हाला हवं असेल, तुम्हाला आवडत असेल तर ओवा आणि तीळ इथे वापरू शकता. तर आपल्याला इथे फक्त एक अर्धा कप पाणी यूज झालेलं आहे आणि आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ पूर्ण सुक्कं सुक्कं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मग जेव्हा आपल्याला गरज लागली तेव्हा आपण थोडंसं पाणी घालून पीठ छान असं सॉफ्ट मऊ मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला वड्या करायच्या आहेत, त्या त्याच्या वड्या तयार करायच्या आहेत. तर प्रथम आपण काय करूया, कुकरच्या डब्याला इथं मी तेल लावून घेत आहे, कारण या कुकरच्या डब्यामध्ये मी आता या वड्या ठेवून कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आप तर चाळणीमध्ये सुद्धा आपण शिजवू शकतो, पण कुकरमध्ये शिजायला घातल्यात की मग आपल्याला टेन्शन नसतं, अगदी झटकीपट मस्त वड्या रेडी होतात. चाळणीमध्ये थोडासा आपल्याला वेळ लागतो आणि थोडं लक्ष द्यावं लागतं, तसं कुकरला आपल्याला लक्ष द्यावं लागत नाही. एकदा कुकर लावला की पाच ते सात शिट्ट्यामध्ये अगदी छान आपल्या वड्या मस्त रेडी होतात. तर त्यामुळे मी इथं कुकरचा वापर करत आहे. तर इथे चॉपरलासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे, कारण आता आपल्याला या चॉपरवरतीच असं वड्यांचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही ह्या अशा पद्धतीने गोलसुद्धा करू शकता आणि हे असं जर आपण दाबून घेतलं तर असं चपटा आकारसुद्धा देऊ शकता. जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही वड्यांना आकार देऊ शकता, चपटा किंवा असा गोल. जर असा चपटा दिला तर आपल्या वड्या स्क्वेअर शेपमध्ये मस्त रेडी होतील. तर अशा पद्धतीने आपण आता जेवढं पीठ आहे त्याचे असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि वड्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर जेवढा आपला कुकरचा डब्बा आहे त्याच्यामध्ये जेवढी साईज बसेल पिठाची तेवढाच मी वड्यांचा आकार करून घेत आहे आणि हे कुकरच्या डब्यामध्ये घालून घेत आहे. तर आता आपण हे सर्व पिठांच्या गोळे तयार करून घेऊया. तर, तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ-, माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तर अशा पद्धतीने आपण छान अशा सगळ्या वड्या रेडी करून घेतलेल्या आहे. आता आपण हे कुकरला शिजायला ठेवूया. तर कुकरला कुकरला आपल्याला शिजण्या शिजायला लावायच्या, त्याच्या आधी आपण घेऊया एक मोकळा डब्बा. कुकरमध्ये खाली पाणी घालून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक मोकळा डब्बा ठेवायचा आहे आधी आणि मग त्यावर आपल्याला ह्या वड्यांचा डब्बा ठेवायचा आहे. नुसत्या आपण खाली वड्या ठेवल्या तर त्याच्यामध्ये कुकरचं पाणी घुसू शकतं, त्यामुळे खाली एक मोकळं भांडं ठेवायचं आहे. मग त्यावर आपण वड्या ठेवून कुकरमध्ये ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी सहा ते सात शिट्ट्यांमध्ये आपल्या वड्या एकदम परफेक्ट अशा मस्त शिजून आता रेडी होतील. तर आपल्या ह्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपल्या ह्या वड्यासुद्धा मस्त शिजलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांचा रंग अगदी छान असा मस्त बदललेला आहे, डार्क झालेला आहे, म्हणजेच आपली वडी ही पूर्ण शिजलेली आहे. जर तुमची वडी कच्ची असेल तर ती थोडीशी पांढरी आणि हिरवी अशी दिसेल आणि आपली वडी शिजली की असा हा डार्क रंग होतो आणि आपली वडी एकदम छान अशी मस्त रेडी झालेली आहे. असा डार्क रंग झाला म्हणजे आपली वडी परफेक्ट शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं सुरीला तेल लावून घ्यायचं आहे आणि वड्यांचे काप करून घ्यायचे आहेत. अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, एकदम मीडियम अशा आपण वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर आता जेवढ्या तुम्हाला लागतील तेवढ्या तुम्ही कापून घेतल्या आणि बाकीच्या ठेवल्यात तरीही चालेल. अगदी दोन दिवस हे शिजलेलं पीठ व्यवस्थित टिकतं, त्यामुळे लागेल तसं तुम्ही गरम गरम तळू शकता. तर आता जेवढ्या मला लागतात आहेत तेवढ्या मी इथे चिरून घेत आहे आणि आता आपण या वड्या तळून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं छान आता कडकडीत गरम झालं की आपण त्यामध्ये वड्या घालूया. तर वड्या घालताना डायरेक्ट हाताने नाही घालायच्या, नाहीतर मग आपल्याला हाताला तेल भाजू शकतं. तर झाऱ्यामध्ये आपण अशा ह्या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि मग आपण तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर तेल आपलं कडकडीत तापलेलं आहे, तर गॅसचा फ्लेम आपण थोडासा मीडियम करायचा आहे आणि छान अशा मस्त वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. एकदम लालसर अशा व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकदम छान अशा मस्त क्रिस्पी होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला ही वडी फ्राय करायची आहे. तर तुम्ही बघू शकता, आपल्याला पाहिलं तरी आपल्याला कळतं की आपली वडी ही किती खुसखुशीत झालेली आहे. इतकी छान, इतकी खुसखुशीत होते की आपण तोंडात घातली की अगदी छान अशी मस्त विरघळते. इतकी मस्त खुसखुशीत अशी आपली ही कोथिंबीर वडी आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.